त्रिनिदाद टोबॅगोचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयरस इथे दाखल. पायाभूत सुविधा आणि औषध निर्माणासह 6 क्षेत्रांमधल्या सहकार्यासंबंधी भारत आणि त्रिनिदाद टोबॅगो दरम्यान करार. हिंदी भाषा सक्तीविरोधात मुंबईत आयोजित विजयी मेळाव्यानिमित्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे 2 दशकांनी एकाच मंचावर. मराठी भाषेबद्दल कोणतीही तडजोड केली जाणार नाही, विजयी मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे यांची गर्जना. विजयी मेळाव्यात आनंदापेक्षा सत्ता हातात नसल्याची वेदनाच अधिक जाणवली, मुख्यमंत्र्यांची ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावर टीका. महापालिकेची सत्ता जाईल या भीतीनं केलेला हा कौटुंबिक तह, यामध्ये भाषेविषयी प्रेम नव्हतं, आशिष शेलार यांचा विजयी मेळाव्याबद्दल टोला. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत तडजोड केली जाणार नाही असं सांगत न्यायवृंद पद्धतीत पारदर्शकता आणण्याची सरन्यायाधीशांची ग्वाही. उद्याच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज. आतापर्यंत आषाढी वारीसाठी 10 लाख भाविक दाखल. परराष्ट्रांशी व्यवहारासंदर्भात वेळेचं बंधन नाही तर राष्ट्रहित सर्वतोपरी, भारताची अमेरिकेशी अधिकारवाणीनं चर्चा सुरू, पियुष गोयल यांचं राहुल गांधींच्या टीकेवर प्रत्युत्तर. आणि बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीच्या दुसऱ्या डावात इंग्लंड विरुद्ध भारताची सावध सुरुवात.